नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शैक्षणिक संस्थेत होणाऱ्या तरुण तरुणीच्या पिळवणुकीला थांबवावे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण लाडकी बहीण व लाडका भाऊ या दोन्ही योजना फार चांगल्या आणलेल्या आहे, चांगल्या सुरू केलेल्या आहे. लाडक्या बहिणीला काही काम न करता महिन्याला 1,500 रुपये खात्यात जमा होणार आहे, तर लाडक्या भाऊला या योजनेमध्ये 6 महिने प्रशिक्षण देऊन त्यांना विद्यावेतन देण्यात येणार आहे. यामुळे ते स्वतःचा उद्योग किंवा सरकारी नोकरी किंवा खाजगी क्षेत्रात नोकरी करू शकतील. आज शैक्षणिक संस्थेमध्ये काम करणाऱ्या तरुण तरुणी या लाडक्या भावाला मिळणाऱ्या विद्यावेतनपेक्षा कमी पगारावर काम करीत असून त्यांच्यासाठी नियमावली तयार करण्यात यावी अशी कर्मचाऱ्यांमध्ये मागणी जोर धरत आहे. लाडक्या भाऊ योजनेत 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्यांसाठी 8,000 रुपये, तर पदवीधर लाडक्या भावासाठी 10,000 रुपये सोबत प्रशिक्षणसुद्धा मिळणार आहे. यामुळे काम करण्याची सवय लागेल, फुकटचे पैसे खात्यात जमा होण्याची वाट पाहावी लागणार नाही. आजची सत्य परिस्थिती अशी आहे की शैक्षणिक संस्थेत 12वीपर्यंत शिक्षण घेतलेले, डिप्लोमा घेतलेले व पदवीधर लाडक्या भावाला मिळणाऱ्या विद्यावेतनपेक्षा कमी पगारावर काम करताना दिसून येत आहे. मग ते आपले लाडके भाऊ बहीण नाहीत का? नॉन टीचिंगमधील PhD, MPhil पदवीधर झालेले, 15 ते 20 वर्षापर्यंत एकाच संस्थेत काम केलेले, एकूण 25 ते 30 वर्षाचा अनुभव असणारे शैक्षणिक संस्थेत मात्र 18,000 रुपये मासिक पगारावर काम करताना दिसून येत आहे. मुख्यमंत्री महोदय, ते आपले लाडके भाऊ बहीण नाहीत का? सर्वात जास्त राजकारणी लोकांच्या शैक्षणिक संस्थेत काम करणाऱ्या तरुण तरुणीची पिळवणूक होताना दिसून येत आहे. आजची महागाई, बेकारी यावर मात करून कमी पगारात काम करतात, आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात. मग हे आपले लाडके भाऊ बहीण नाहीत का? सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण या विना अनुदानित व कायम विना अनुदानित तत्वावर असणाऱ्या शैक्षणिक संस्थांसाठी तेथील काम करणाऱ्या तरुण तरुणीसाठी वेतन नियमावली तयार करावी.
सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना त्यांच्या शैक्षणिक पात्रता व अनुभवानुसार वेतन द्यावे. 10 वर्ष नोकरी केल्यानंतर त्यांना स्थायी करावे. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सातव्या वेतन आयोगाप्रमाणे त्यांनासुद्धा वेतन देण्यात यावे, अशी नियमावली आपण तयार करावी आणि आपण केलेल्या नियमावलीचे पालन न करणाऱ्या शैक्षणिक संस्थेवरती कडक कारवाई करावी, अशी मागणी जोर धरताना दिसून येत आहे. कर्मचाऱ्यांमध्ये या आपल्या लाडक्या भाऊ व लाडक्या बहिणी यासाठी आपण केलेल्या योजनेप्रमाणे शैक्षणिक संस्थांमध्ये हे 12वी झालेले तरुण तरुणी झाडू मारण्याचे काम करतात आणि त्यांना केवळ 4 ते 5 हजार रुपये महिना हा वेतन मिळत असतो. तेही ठेकेदारीमध्ये काम करत असतात, कोणत्याही फॅसिलिटीज त्यांना दिल्या जात नाही. अशी पिळवणूक या शैक्षणिक संस्थांमध्ये केल्या जात आहे. तेव्हा या शैक्षणिक संस्थांमध्ये काम करणाऱ्या तरुण तरुणीसाठी सुद्धा लाडका भाऊ आणि लाडक्या बहिणीसारख्या पगारासाठी काही नियमावली बनवावी, अशी मागणी या तरुण तरुणीमध्ये जोर धरताना दिसून येत आहे. आणि या तरुण तरुणींनी अशी मागणी केलेली आहे की सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी लाडका भाऊ आणि लाडकी बहीण अशा योजना काढल्या, त्याप्रमाणे या शैक्षणिक संस्थांमध्ये काम करणाऱ्या तरुण तरुणीसाठी सुद्धा काही योजना काढाव्या, अशी मागणी या तरुण तरुणींनी केलेली आहे. लाडक्या भावाला विद्यावेतन म्हणून 12वीच्या विद्यार्थ्यांना 6,000 रुपये विद्यावेतन देण्यात येते, परंतु या लाडक्या भावाप्रमाणेच शैक्षणिक संस्थांमध्ये काम करणाऱ्या भावांनासुद्धा 6,000च्या वर पगार देण्यात यावा, अशी मागणी या भावांकडून करण्यात येत आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.